नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये मी आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाचे जे काही रोज भरती संदर्भातले जे GR निघतात, तर आजचा जो GR आहे तो रोजगार व कौशल्य विभागामधील 339 शिक्षक पदासंबंधीचा आहे. ratan tata कौशल्य विद्यापीठ जे नवीन स्थापन करण्यात आलेलं आहे, तर त्यामध्ये जवळपास 339 शिक्षक पदे जे आहेत ना, तर ते नवीन निर्माण करण्यात आलेली आहे. नवीन पदनिर्मिती जी करण्यात आलेली आहे. ratan tata कौशल्य विद्यापीठ भरती ही जी आहे, तर ही याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपली ही सरळ सेवेची ही बॅच आहे. आता ही भरती TCS मार्फत होईल, MPSC मार्फत होईल की IBPS मार्फत होईल, तो नंतरचा भाग आहे. पण सध्या आपली ही जी बॅच आहे तर ती चालू आहे, कन्सिडर करू शकता. बघा, हा आहे GR आणि या GR मध्ये काय सांगितलेलं आहे, ratan tata महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकरता शिक्षक व शिक्षकेतर पदांची निर्मिती करण्याबाबत, नवीन पदांची निर्मिती करणे याबाबत हा जो GR आहे हा कालचा आहे, 24 नोव्हेंबर 2025चा हा काय आहे, GR आहे. आता या GR मध्ये काय सांगितलेलं आहे, अगोदरची प्रस्तावना आणि हा ठीक आहे, प्रस्तावना समजून घेऊया. राज्यातील युवक युवतींना एकात्मिक आणि समग्र स्वरूपाचे कौशल्य प्रशिक्षण देण्याकरता, पोषक वातावरण निर्मिती करण्याकरता, तसेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील मान्यताप्राप्त कौशल्याधारित उच्च शिक्षणाद्वारे रोजगारक्षम करून त्यांना रोजगार स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी राज्यात महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ स्थापन करण्यास या संदर्भातील विधेयक 2011च्या प्रारूपास 17/2/2021 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंत्रिमंडळाने मान्यता दिली. म्हणजे 2021ला ही जी मान्यता आहे कशाची, ratan tata रोजगार व कौशल्य विद्यापीठाची मान्यता जी आहे तर ती 2021 पासून प्रलंबित होती, ती आता मान्यता झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ अधिनियम 2021, ठीक आहे, अनुसार, म्हणजे याच्या अनुसार राज्यात ratan tata महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ स्थापन करण्यात आलेले आहे. काय, महाराष्ट्र राज्य ratan tata महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ जे आहे तर ते स्थापन करण्यात आलेलं आहे. जसं वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज आहेत महाराष्ट्रामध्ये, तसंच एक युनिव्हर्सिटी स्किल युनिव्हर्सिटी म्हणून ही पण आहे. आणि या स्किल युनिव्हर्सिटीमध्ये ट्रेंड शिक्षक जे आहेत तर त्यांची आवश्यकता आहे. कुठले कुठले आहेत तर ते बघूया आपण. बघा, ratan tata महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकरता 232 शिक्षक, शिक्षक किती पाहिजे, 232 शिक्षक आणि 107 शिक्षकेतर, म्हणजे नॉन टीचिंगचे 107 पदं, अशी एकूण 339 नवीन पदनिर्मिती करण्याबाबतच्या प्रस्तावास नवीन पदनिर्मिती, पदांचे पुनर्जीवन व पदांचे आढावे इत्यादी प्रस्तावांची सखोल तपासणी करण्यासाठी स्थापन केलेल्या उच्चस्तरीय सचिव समिती. बघा, मी नेहमी सांगत असतो की ज्या वेळेस ही भरती येते ना तर समिती समिती येते ना तर सरकार खेळत असतं. एक निम्नस्तरीय कमिटी असते, नंतर उच्चस्तरीय कमिटी, दोन्हींचा अहवाल वरती गेला की नंतर मग काय होतं की मान्यता मिळत असते. 9/7/2000 रोजी झालेल्या बैठकीच्या अन्वये समितीची मान्यता प्राप्त झालेली आहे. म्हणजे उच्चस्तरीय यांनी काय केलेली आहे, मान्यता प्राप्त केलेली आहे. ठीक आहे. नंतर <clears throat> उच्चस्तरीय सचिव समितीने मंजूर केलेल्या 339 पदामधील 7600 पेक्षा जास्त ग्रेड वेतन, ठीक आहे, ग्रेड वेतन असलेल्या 94 पदांना मंत्रिमंडळाची मान्यता प्राप्त झाली असून त्यानुसार खालीलप्रमाणे शासन निर्णय घेण्यात येत आहे. आता या निर्णयामध्ये कोण कोण शिक्षक पद आहेत, काय काय आहेत, तर ते देखील समजून घेऊया. ठीक आहे. ratan tata महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकरता खालील पदनिर्मिती करण्यात येत असून पदांना त्यांच्या नावासमोरील 7व्या वेतन आयोगाची वेतन श्रेणी लागू करण्यात, 7व्या वेतन आयोगानुसार त्यांना पगार असणार आहे. तर यामध्ये नंबर 1 आहे प्राध्यापक, 34 प्राध्यापकांची गरज आहे. 37,400 ते 67,000 ग्रेड पे असणार आहे आणि 7व्या वेतन आयोगानुसार <clears throat> 1,44,000 ते 2,18,000 सहाव्या वेतन आयोगानुसार आणि 7व्या वेतन आयोगानुसार पगार आहे. सहयोगी प्राध्यापक यांचे किती आहेत, 60 जागा आहेत. बघा इथे 7व्या वेतन आयोगानुसार 1,31,000 ते 2,17,000 पर्यंत पगार जाणार आहे. सहाय्यक प्राध्यापक 138 जागा आहेत आणि यामध्ये 15,600 म्हणजे 6व्या वेतन आयोगानुसार आणि 57,700 आणि 1,82,400 एवढी पगार असणार आहे. हा GR आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मिळून जाईल संध्याकाळपर्यंत किंवा आता थोड्या वेळात मिळून जाईल. ठीक आहे. अशी टोटल एकूण किती 232 पदं आहेत. आता या पदांसाठी शिक्षणाची काय अट आहे, अनुभवाची काय अट आहे का, हे देखील एक पाहण्यासारखं होईल, त्याविषयी आपण नंतर बोलूयाच. ठीक आहे. नंतर शिक्षकेतर म्हणजे नॉन टीचिंगमध्ये कोणकोणते आहेत. नॉन टीचिंगमध्ये पहिलं जे आहे ते उपकुल सचिव. ठीक आहे. उपकुल सचिव किती, 7 असणार आहे. S23चं पद आहे 7व्या वेतन आयोगानुसार. सहाय्यक कुल सचिव यांचे देखील 7 पदं आहेत, S20चा ग्रेड पे असणार आहे. कक्ष अधिकारी ASO, section officer आपण ज्यांना म्हणतो ना, हे खालचं ASO झालं आणि हे SO झालं. सेक्शन अधिकारी, सेक्शन अधिकारी 14 लागणार आहेत, S15ची त्यांची वेतन श्रेणी असणार आहे. सहाय्यक कक्ष अधिकारी 7 लागणार आहेत, त्यांची S14ची वेतन श्रेणी असणार आहे. वरिष्ठ लेखापाल, हा वरिष्ठ लेखापाल 6 लागणार आहेत, S14चं त्यांचं पद असणार आहे. लेखापाल जे आहे तर ते 12 लागणार आहेत आणि त्यांचं S8चं वेतन श्रेणी असणार आहे. माहिती तंत्रज्ञान अधिकारी तथा सिनियर प्रोग्रामर म्हणजे ITचं ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं असेल, डिप्लोमा झालेलं असेल, डिप्लोमावाल्यांना चान्स देतील का नाही ते सांगता येणार नाही, पण ज्यांचं काही पदवी पदविका झालेली असेल तर त्यांच्यासाठी ही ग्रेड पे असणार आहे. S15चं यामध्ये वेतन असणार आहे. तर खूप चांगलं असं हे पद आहेत. नंतर आहे बघा वरिष्ठ ग्रंथालय सहाय्यक, ठीक आहे, ग्रंथालय सहाय्यक एक पद आहे, S14चं यामध्ये काय मिळणार आहे, सॅलरी मिळणार आहे. कनिष्ठ ग्रंथपाल सहाय्यक आहे, S10चं यामध्ये पद आहे. एवढी सॅलरी जी आहे ना तर ती कुठल्याही याला मिळाली नाही आहे. S6 S7 पर्यंत सहाय्यक ग्रंथपालाला मिळालेला, S9 पर्यंत आहे, S10चं तर बिलकुल नाही आहे. कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक पहा 8 जागा आहेत. बघा मी आपल्याला नेहमी सांगत आलेलो आहे की आपली जी महालिपिक भरती आहे ना तर त्याच्यासाठी तुम्हाला अशा छोट्या छोट्या का होईना पण याच्यासाठी जागा आहेत. कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिक बघा इथे 8 जागा आहेत. ठीक आहे, आता या पदासाठी फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, काय काय कागदपत्र लागणार आहे, तयारी कशी करायची, हे सगळं तुम्हाला आपल्या बॅचमध्ये मिळणारच आहे. ठीक आहे, यूट्यूबवरती तर थोडेफार नॉर्मल व्हिडिओ मी जे घेतो ते आहेच, पण तुम्हाला तिथे देखील माहिती मिळणार आहे. ठीक आहे, आणि आपल्या स्पेशल व्हॉट्सअप चॅनलला, व्हॉट्सअप ग्रुपला आणि टेलिग्राम चॅनलला याबद्दल कागदपत्र वगैरे एक स्ट्रॅटेजी आहे ना तर ती मिळणार आहे. बघा आजच्या या 2026मध्ये तुम्हाला जर पद पाहिजे ना तर अनडाउटेडली तुम्हाला अभ्यास तर करावाच लागणार आहे, पण स्ट्रॅटेजी तुम्ही काय बनवता हे देखील खूप महत्त्वाचं आहे. स्ट्रॅटेजी तुम्हाला आपल्या याच्यातून मिळणार आहे. कनिष्ठ सहाय्यक जे आहे तर ते एक पद आहे, कनिष्ठ सहाय्यक फायनान्स एक पद आहे, तंत्र सहाय्यक जे आहे तर ते 8 पदं आहेत. ठीक आहे, तंत्र सहाय्यक 8 पदं आहेत, प्रयोगशाळा सहाय्यक जे आहे तर ती 24 पदं आहेत. अशी टोटल 107 पदं ही जी आहे तर ही नॉन टीचिंगची आहे. 107 आणि 232 अशी शिक्षकांची पदे, म्हणजे 239 ही जी पदं आहेत ना तर ही यामध्ये आहे. ठीक आहे, तर आता महत्त्वाचा प्रश्न आहे की सर ही जाहिरात कधी येऊ शकते? बघा आता ही पदनिर्मिती आणि हा GR आलेला आहे ना, आता यासाठी सेवा प्रवेश नियम येतील की या पदासाठी आपल्याला जे माणसं पाहिजे तर ते कशा पद्धतीने घ्यायचे, त्यांचं शिक्षण काय असायला पाहिजे, आरक्षण वगैरे जे आहे तर ते सगळं ठरेल. आणि नंतर फेब्रुवारी नंतर मला असं वाटतं की यामध्ये हालचाली दिसतील आणि याची जाहिरात जी आहे तर ती नक्कीच तुम्हाला दिसणार आहे. ना आता पुरतं एवढंच. जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नोंदवू शकता. पुन्हा भेटूया. राम राम.